इस जीव को संसार रूपी सागर से निकाल कर मेरे कन्हैया के चरण कमलों में स्थित करने वाली कथा मानी श्रीमद् भागवत कथा होय. आता या कथेचा साजरा होत असलेला हा पंचम दिवस. नैमिषारण्य नावाचं क्षेत्र आहे. त्या नैमिषारण्य नावाच्या क्षेत्रामध्ये अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी आसनस्थ बसून सूत महोदयाकडनं कथा श्रवण करतायत. या कथेविषयी भाष्य करत असताना काल आपण पाहिलं की ही भागवत कथा, हा भागवत ग्रंथ निर्माण तरी कसा झाला याचा परिचय घेतला. आणि याचा परिचय घेत असताना विस्तृत चिंतनही आपण पाहिलं की नारद महर्षीकडून चार श्लोकाचं भागवत, चतुश्लोकी भागवत ज्याला म्हणतात, ते व्यासांना दिलं आणि ते व्यासांनी दिलेलं भागवत त्या चार श्लोकाच्या आधारावरती हा एवढा मोठा ग्रंथ लिहिला. हाच ग्रंथ पुढे शुकदेवांकडे आला, जे शुकदेव भगवान आईच्या उदरामध्ये बारा वर्ष राहिले. भागवत कथा का श्रेष्ठ आहे? भागवत कथेतला वक्ताही तितका श्रेष्ठ आहे आणि भागवत कथेतला श्रोताही तितका श्रेष्ठ आहे. इथं दोन्हीही समान आहेत आणि जिथं दोन्ही समान असतात तिथंच देव असतो. बरोबर? देव कुठं राहतो? मंदिरात नाही. हे हृदय ज्या दिवशी मंदिर होतं त्या दिवशी खऱ्या अर्थानं देव आपलासा होतो. जनाबाईनं हृदयात तर बांधलं ना त्याला, हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला. हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला. हो बोला सर्वजण. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर,
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर,
पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला
पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
टाळी वाजवा. हो धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर. धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर. हो धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
हृदय बंदी खाना केला,
हृदय बंदी खाना केला.
आत विठ्ठल कोंडीला,
आत विठ्ठल कोंडीला,
आत विठ्ठल कोंडीला,
आत विठ्ठल कोंडीला.
ओ हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला. हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला. हो धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
देवाला आपलंसं करायचं असेल तर तो कुठं सापडल? मंदिरात गेल्यावर नाही. मंदिरात गेल्यावर श्रद्धा सापडेल. मंदिरात गेल्यावर श्रद्धा सापडते, त्याला भक्ती म्हणा. मंदिरात गेल्यावर थोडीशी भक्ती सापडेल. पण देवच पाहायचा असेल तर फक्त हृदयातच पाहावं लागेल. हृदयात ज्याला देव पाहता आला, नॉर्मल विकू द्या, हृदयात ज्याला देव पाहता आला त्याला देव लवकर मिळाला. म्हणून तर संतांनी सुद्धा सांगितलंय, देवाची भक्ती करायची असेल तर मनाने करावी लागते. मनानं केलेला परमार्थ सिद्धीला जातो असं म्हणतात बघा. संसार करण्याकरता धन लागतं, संसार करण्याकरता धन लागतं आणि परमार्थ करण्याकरता मन लागतं. ज्याच्या संसारात धन आहे त्याचा संसार चांगला होतो आणि ज्याचं परमार्थात मन आहे त्याचा परमार्थ चांगला होतो. नाहीतर याच मनाच्या मागं परमार्थात येऊन गेलात, मनोमार्गी गेला तेथेची मुकला, हरिपाठी थिरावला तोची धन्य हरीचा पाठ, हरिपाठ म्हणजे काय? हरिपाठ. हरीचा पाठ ज्यानं केला त्याला हरिपाठ म्हणायचं. तो देवाच्या सानिध्यात राहिला ज्यांना हरीचा पाठ. आता ज्याच्या हरीकडच पाठ आहे, ज्याची हरीकडच पाठ आहे त्याला किती दिवस चाललं म्हणजे देव मिळेल? नाही. थोडक्यात एखाद्याला यवतमाळला जायचंय मोहा फाट्याहून, तुमच्या इथलं माहिती व्हायला ना थोडं थोडं, आणि इकडं जात असताना त्यांना निघाला धामणगावकडं. किती दिवस चालला म्हणजे यवतमाळ भेटल? मरून पडल तिकडच, पण यवतमाळ भेटणार नाही. योग्य दिशा जीवनाला मिळाली की देव सुद्धा मिळतो. असं म्हणतात, कोई पागल है धन दौलत का, कोई पागल है धन दौलत का, तर कोई पागल है बेटी और नारी का, कोई पागल है बेटी और नारी का, सच्चा पागल तो वो है, सच्चा पागल तो वो है कि जिन्हें प्रेम है मेरे बाके बिहारी से. पागल म्हणजे थोडक्यात वेड. सध्या काही माणसं वेडीच आहेत. कशासाठी? धनसाठी, पैशासाठी काही करतील. आणि जगात पैसा असावा नसावा अशातला भाग नाही. पैसा असेल तरच, कारण पुरुषार्थ आहे तो. आपल्या वेदशास्त्रामध्ये चार पुरुषार्थ सांगितले, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. चार पुरुषार्थ आहेत. त्या चार पुरुषार्थापैकी दोन नंबरचा पुरुषार्थ आहे, त्याला अर्थ म्हणतात, त्याला पैसा म्हणतात. तो पुरुषार्थ असेल की मग ते कोणालाही लोक मानतात, रामराम करतात लोक सध्याच्या काळात. पण कुणाला? ज्याच्या खिशात पैसा आहे त्यालाच. ज्याच्या गळ्यात किंवा जिच्या गळ्यात सोन्याचे चांदीचे दागिने आहेत, लोक तिलाच या या बसा बसा म्हणतात, है ना? कारण सध्याचा काळच तसा आहे. दाम करी काम गड्या, दाम करी काम. या जगात सगळी कामं फक्त देवाला सोडून बरं. सध्याच्या काळात सगळी कामं लोक करतायत पैशानं. पैसा असावा, मी कालच सांगितलं श्रीमंत कुणाला म्हणतात. पैसा नसावा याच्यातला नाही, पण संतांनी सांगितलंय, जोडून या धन उत्तम व्यवहारी, जोडून या धन उत्तम व्यवहारी. धन मिळावं, पण त्या धनाची किंमत कधी असते? ते धन चांगलं कुठलं, ते पवित्र धन कोणतं? योग्य मार्गानं सत्कर्मानं कमवलेलं धन हे माणसाला सुख देतं. आणि वाईट मार्गानं दोन नंबरनं कमवलेलं, कुणाचं तरी लुबाडून आणलेलं धन माणसाला आयुष्यात कधीही सुख देत नाही. आराम देईल एखाद्या वेळेस ते, पण सुख देणार नाही.
पाच लाखाची गादी पैशानं विकत घेता येईल, पण त्या गादीवर निवांत झोप यावी असं वाटत असेल तर त्याच्यासाठी चांगलंच काम करावं लागेल. पैशानं व्यवस्था करता येईल, पण पैशानं अवस्था प्राप्त होत नाही. अर्थ असेल तरच जीवनात काहीतरी अर्थ आहे, नाही तर अर्थ नसला तर त्याच्या काही जीवनाला अर्थ नाही सध्याच्या काळात. अर्थ असावा. पण कबीरदास महाराज गोड बोलतात ना, कभी चोरी लालच का ना करू जीवन में व्यवहार, जीवन के दिन चार. कभी चोरी लालच का ना करो जीवन में व्यवहार, जीवन के दिन चार. संतों की वाणी है, वेदों का है ये भेद. संतों की वाणी है, वेदों का है ये भेद. जिस थाली में खाओ उसमें करो ना छेद, जिस थाली में खाओ उसमें करो ना छेद. ये सत्य जो जाना हो गया उसका बेड़ा पार, जीवन के दिन चार. कभी चोरी लालच का ना करो जीवन में व्यवहार, जीवन के दिन चार. हे चार दिवसाचं जगणं आहे. आज आहेत उद्या नाहीत. कुणाचं तरी लुबाडून मिळालेलं धन, कुणाचा कुणाला तरी फसवून मिळालेलं धन, कुणाचा तरी वाईट बोलून काटा काढून मिळवलेलं धन हे कधीच टिकत नाही आणि त्याच्यापासून सुख सुद्धा मिळत नाही. धन हा पुरुषार्थ आहे, अर्थ हा पुरुषार्थ आहे. अर्थ असला की माणसाचं जीवन सुंदर होतं शंभर टक्के, पण त्या अर्थामागं कुणाची विकृती नसावी. आपल्या खिशात सतत पैशाचा खळखळाट असावा, आपल्या खिशात सतत पैशाचा खळखळाट असावा, पण त्यामागं कुणाचा तळतळाट नसू नये. ते धन सुख देत, ते धन जीवनात महत्वाचं आहे. साधू संत महात्मे म्हणले आम्हाला बाकीच्या धनाची गरजच नाही, आमचं सगळं काही धन, परमार्थ हे महाधन, जोडी देवाचे चरण, किंवा भागवत कथेतलंच हमारो धन राधा श्री राधा श्री राधा, हमारो धन राधा श्री राधा श्री राधा, परम धन राधा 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 हमारो धन राधा, श्री राधा श्री राधा. आमचं धनच ते आहे. आणि मग हे धन मिळालं, हे धन अविनाशी आहे, ते धन नाश पावणार आहे. घरातला पैसा आहे ना, हे धन नाश पावणार आहे. कशाहून नाश पावतं? तर आलेलं धन कधी निघून जातं माणसाला कळत नाही. धन मिळवण्याकरता कष्ट करावे लागतात, खर्च करण्याकरता काही खर्च खर्च करण्या पगारीची वाट महिनाभर बघायची आणि खर्च करायला दोनच दिवसात संपून जाते. पुन्हा अठ्ठावीस दिवस तिची वाट बघायची. कष्ट कशात आहेत? धन मिळवण्यात कष्ट आहेत, खर्च करण्यात नाही. पण परमार्थातलं उल मात्र अगदी सोपं आहे. इथं कष्ट जास्त नाही आहेत. परमार्थात देवाचं भजन केलं, कष्ट नाही जास्त. तुका म्हणे सोपे आहे सर्वावुनी, भक्तिपंथ बहु सोपा, सोपे वर्मा आम्हा सांगितले संती. कितीतरी प्रमाण आहेत की देव सोपा आहे. भगवंताची भक्ती सोपी आहे. देवाचं नामचिंतन घेणं सोपं आहे. किती सोपं आहे सांगू, जाऊ द्या प्रमाण सांगण्यापेक्षा आपल्या घरातलं उदाहरण सांगतो. सकाळच्या वेळी उठलाच स्वयंपाक करायचा आहे. पहिलं काम माता माऊल्याला झाडून काढायचं, तिथूनच सुरुवात करू, आहे ना. झाडून काढताना हाताला काम आहे, पायाला काम आहे, डोळ्याला काम आहे. हाताला काय काम आहे? झाडू घ्यायचा, झाडून काढायचं. पायाला काय? त्या कचऱ्यापर्यंत जायचं. डोळ्यानं काय काय करायचं? ते कचरा बघायचा आहे. कानानं काय करायचं? हेडफोन घालायचे आणि गाणी ऐकायचे. नाही, कानाला काय काम आहे का? काहीच नाही. आणि तोंडाला? तोंडाला तर काहीच नाही. झाडत्या वेळी जरी राम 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 म्हटलात, विठ्ठल विठ्ठल म्हटलात, काय अवघड आहे का? अवघड आहे का? काहीच नाही. चला दोन नंबरचं काम. नाही झाडा वाटतं, दात घासले नाही, ब्रश केला नाही, आंघोळ नाही केली, मग कसं देवाचं नाव घ्यावं? तुमच्यासाठी सांगतो. ब्रश करताना सुद्धा किंवा ब्रश करून तोंड धुतलं, देवाच्या दरबारात जा. देवा प्रत्येकाच्या घरात देवघर आहेच. देवा सकाळची सुरुवात तुझ्या नावानं. सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु. सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु. असं म्हटलात, कामाची सुरुवात करा. देवाचं नाव घ्यायला काय हरकत नाही. पुन्हा आंघोळ झाली, स्वयंपाक करायचा. स्वयंपाक करत असताना हाताला काम आहे, पायाला काम आहे, डोळ्यालाही काम आहे, ती करपली का नाही बघायला. <laughs> पण तोंडाला काही काम आहे का? आहे का? बोला ना, काहीच काम नाही. चला चौथं काम, जेवण झालं. आता जेवताना आहे तोंडाला काम. <laughs> जेवण झालं आणि जेवण जाऊन बसलात सोफ्यावर, खुर्चीवर, त्यावेळेस काही काम आहे? ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल ना आता मी निवांत आहे, त्यावेळेस एक मिनिटं देवाचं भजन करून बघा. जास्त नाही, हातात माळ घ्यायची, घरात प्रत्येकाच्या माळ आहे, छोटी सुद्धा माळ मिळते एक जपाची आणि मोठी सुद्धा माळ मिळते. छोटी जरी घेतलात ना आपल्या हाताला बसेल एवढी, तिच्यात अकरा मणी, एकावन्न मणी, एकवीस मणी, पंचवीस मणी जितकी असतील ती, तेवढी जरी माळ घेतलात आणि राम राम म्हणत, राधे राधे म्हणत, कृष्ण कृष्ण म्हणत, विठ्ठल विठ्ठल म्हणत, तुम्हाला ज्या देवाचं नाव आवडल त्या देवाचं नाव जर घेत बसलात तर खरंच देव कल्याण करतो. आता अवघड आहे का देवाचं भजन करणं? देवाचं भजन करणं अवघड आहे का? नाही. आणि देवाचं भजन ज्यांनी ज्यांनी केलं असं म्हणत म्हणत स्वयंपाक करत, जनाबाईनं सांगितलंय दळिता कांडिता हरी बोला, हरी बोला घेता हरी बोला देता, सर्व कामे करिता हरी बोला. कोणतंही काम करताना जर हरी हरी म्हटलात, विठ्ठल विठ्ठल म्हटलात तर देव त्याच्यातून सुद्धा पुण्य देणार आहे. देव पाहत नाही तुम्ही झाडून काढताना हराम राम म्हटलात का? देव पाहत नाही तुम्ही ब्रश करताना मनातून कृष्ण कृष्ण म्हटलात का? देव पाहत नाही तुम्ही स्वयंपाक करताना देवाचं भजन केलंय का? नाही पाहत. फक्त ते एकच पाहतो की माझं नाव घेतलंय का नाही. नाव घेतल्याबरोबर तो नाम घेता कंठी आणि पुढे उभा जगजेटी, नाव घेतल्याबरोबर त्वरित तुमच्या आमच्या जवळ येतो आणि आपली सगळी काही संकट दूर करतो. त्याला देव म्हणतात. तो इतका सोपा आहे. फक्त आपण सुरुवात करत नाही. सुरुवात करून बघा, वर्षभर करा, झाडून काढताना कृष्ण कृष्ण म्हणा. उद्यापासून झाडून काढलं की महाराजाची आठवण यावी, है ना? इतकं जरी केलं तर देव मिळणार नाही का हो? किती लवकर मिळेल तो. तो आपल्या करताच बसलाय. त्यालाही वाटतं मला कुणीतरी बोलवणारा असावा. कृष्ण परमात्म्याला, विठ्ठलाला, पांडुरंगाला वाटतंय मला कुणीतरी. आणि जर त्याला असं वाटलं नसताना तर साधू संत महात्मे असं म्हणले नसते, वाट पाही उभा भेटीची आवडी, वाट पाही उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ, कृपाळू तातडी उतावीळ, वाट पायी उभा भेटीची आवडी, वाट पायी उभा भेटीची आवडी. उभा टाकलेला आहे तो कृपाळू तातडी उतावेळे. एकतर कृपाळू आहे आणि तुम्हा आम्हाला भेटण्याकरता उतावीळ सुद्धा आहे. एखादा माणूस असतो ना, काही माणसं म्हणतात ते लय उतावीळ आहे, त्याला कथा सुरू झाली की दम निघतच नाही. परमार्थाची आवड आहे ना, खायचं दिसलं तरी काही माणसाला तसं उतावीळ परमार्थात आपण असणं नवल नाही. तो अखिल कोटी ब्रह्मांडाचा मालक भक्तासाठी उतावीळ आहे. निस्ता भक्ताने एकदा पाऊल टाकला आपल्याकडे येतो म्हणला की देव हजार पावलं टाकून आपल्याकडे येतो. फक्त देव वाट पाहतो भक्तांना एक पाऊल माझ्याकडे टाकावा. म्हणून तर साधू संत महात्मे म्हणतात देवाला देत असताना एक तरी रुपया दान द्यावा, म्हणजे तो दहा रुपयाचं दान आपल्याला देतो. पण काही माणसं आता हे नियम बदललात आणि निस्त देवाला मागतायत. मागितल्यानं देवाकडं मिळत नाही गड्या, देवाकडं मागितल्यानं मिळत नाही. देव कधी देतो माहिती आहे? त्याचा नियमच आहे एक. जसं तुमचा आमचा नियम असतो ना, प्रत्येकाला एखादा तरी नियम असतो बघा. म्हणजे प्रत्येक माणूस म्हणतोय माझ्या मनासारखं झालं तरच मी देईल, नाही तर माझ्या मनासारखं नसेल तर मी देणार, काही असू दे. तसं देवाच्या मनासारखं जर झालं तरच देतो. मग देवाला असं वाटतंय की अगोदर मला तुम्ही काहीतरी द्या, त्याचा नियम आहे, मला अगोदर काहीतरी दिल्याशिवाय मी तुम्हाला देणारच नाही. संतांनी स्पष्ट लिहून ठेवलंय, देती तेव्हा घेसी ऐसा आशशी उदार. दिल्याशिवाय त्यानं भक्ताला दिलं नाही. अगोदर तो भक्ताकडून घेतो. द्रौपदी करता एक पान का होईना त्यानं अगोदर घेतलं आणि मग नंतर दिलं. द्रौपदीनं अगोदर आवाज, अगोदर कृष्ण परमात्म्याला माहित नव्हतं का द्रौपदीची साडी ओढतायत? माहित होतं ना. पण कृष्ण परमात्म्यानं वाट बघितली, तू मला आवाज दे मी येतो, असा येणार नाही. आवाज दिला की मी शंभर टक्के येणार, असा येणार नाही. तसा देवाचं काम आहे, त्याला अगोदर काहीतरी द्यायला शिका. मग काय द्यायचं? संसारातल्या गोष्टी देऊन देव मिळेल नाही, पैसे देऊन नाही. पैसे इथल्या कामासाठी लागतील, दान इथल्या कामासाठी लागल, पण त्याच्यासाठी मन द्यावं लागल. त्याच्यासाठी आपलं मन द्यावं लागल. देवाला जर पैसे दिल्यानं मिळाला असता तर लोकांनी दान केल्या केल्या देव त्याच्या घरी गेला असता, पण नाही. मग देवाला फक्त अंतकरणातल्या भावातून, मग भागवतच त्याच्याकरता आहे.
व्यास महाराज शौनकादी ऋषी सूत महोदयाला सांगतायत या भागवताची निर्मिती झाली झाली. आणि प्रश्न केला शौनकादी ऋषींनी, म्हणे महोदय की हे जे भागवत मिळालं इथला वक्ताही श्रेष्ठ आहे आणि श्रोताही श्रेष्ठ आहे. म्हणे मला सांगा, राजा परीक्षितीचा जन्म कसा झाला? राजा परीक्षितीलाच शुकदेवांनी भागवत कथा का सांगितली? आणि कोण राजा हा परीक्षिती, कोण होता तो, याचं सविस्तर चिंतन सांगा. त्यावेळी शौनकादी ऋषीला सूत महोदय म्हणतात, ऐका, ज्यावेळेस कौरव पांडवांचं महाभयंकर असं महाभारतातलं महायुद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये अनेक वीर मारल्या गेले. भीमदादाच्या गदेनं दुर्योधनाची मांडी मोडली. त्या दिवशीचं युद्ध थांबल्या गेलं आणि युद्ध थांबून सगळेजण आपापल्या नगराला परत आले. आंधळा धृतराष्ट्र जे काही त्या कुरुक्षेत्राच्या मैदानावरती होत होतं ना, तो संजय दिव्य दृष्टीनं धृतराष्ट्र राजाला सांगत होते. आणि त्या धृतराष्ट्राला सांगत असताना त्या दिवशी गदा मोड मांडी मोडली गदेनं भीमदादाच्या आणि सर्व सैनिक परत आले. आंधळ्या धृतराष्ट्राला वाईट वाटायला लागलं. याच धृतराष्ट्राची नव्याण्णव मुलं मेली होती, मृत पावली होती युद्धामध्ये. पण नव्याण्णव मुलं गेलेच दुःख नव्हतं आंधळ्या धृतराष्ट्राला, पण पाची पांडवापैकी एकही मेला नाही याचं जास्त दुःख होतं. आणि काही काही माणसाला तसंच आहे बघा, आपलं चांगलं आहे का वाईट आहे हे नाही पाहवत सध्याच्या काळात लोकाला. लोकाला असं वाटतंय त्याचं चांगलं झालं नाही पाहिजे. आणि मी नेहमी सांगत असतो बघा, दुसऱ्याचं वाटोळं करून आतापर्यंत देवानं कुणाचं चांगलं केलं नाही. तुमच्या मनात इच्छा झाली ना देवाने याचं चांगलं करावं, त्या दिवशी देव तुमचं चांगलं करेल, चांगलं करेल. तुमच्याच्यानं नाही झालं काही करणं तर करू नका, फक्त मनामध्ये इच्छा आणा की देवा याचं सुद्धा चांगलं झालं पाहिजे रे. असं वाटलं ना की त्या दिवशी देव तुम्हाला मिळाला, त्या दिवशी देव तुम्हाला कळाला. ह्या आंधळ्या धृतराष्ट्राला असं वाटत होतं की नव्याण्णव मुलं माझी मेलीत, पण पाची पांडवापैकी एकही मेला नाही. त्या दिवशी युद्ध थांबल्या गेला. आता कोण उद्या युद्ध करणार, सेनापती नाही युद्धाला. तेवढ्यामध्ये अश्वत्थामा नावाचा वीर समोर आला. अश्वत्थाम्यानं सांगितलं, राजन मला सेनापती पद द्या, उद्याचा सूर्यास्त्र होईपर्यंत मी पाची पांडवांची शिरं तोडून तुम्हाला भेट आणून देतो, मला द्या सेनापती पद. पद मिळत असताना माणसं काहीही म्हणतात, पण पद मिळालं की विसरून जातात. हात जोडू जोडू दहा दहा वेळेस दाराला येतील, एवढ्या वेळेस लक्ष ठेवा बरं. तुम्ही जे म्हणताल ते करतो, फक्त एवढ्या वेळेस. आणि दिलं की पुन्हा पाच वर्ष त्याच्याकडे बघतच नाहीत.
सेनापती नावाचं पद द्या. आता पर्यायही नव्हता. कुरुक्षेत्राच्या मैदानावरती युद्ध तर थांबलं तर पांडवांचा विजय होईल. म्हणून आंधळ्या धृतराष्ट्रानं दुर्योधन राजानं सांगितलं, ठीक आहे अश्वत्थामा, म्हणतो ना उद्याचा सूर्यास्त्र होईपर्यंत पाची पांडवांची शिरत तोडून भेट आणून देतो. दिलं तुला सेनापती नावाचं पद. आजपासून तू आमच्या या कौरव सैन्याचा सेनापती असशील. रात्रीची वेळ झाली होती. बोलणं सोपं आहे, बोल बोलता वाटे सोपे. बोलणं सोपं आहे. काय काय माणसं म्हणते त्यांना काय लागले, जाऊन बघ ना मग तू त्यांना काय लागले. जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. ज्याचं कर्म त्यानंच करावं, ते कुणाचंही काम नाही. सेनापती पद तर मिळालं, पदाच्या आशेनं बोलून तर गेला होता. उद्याची रात्र होईपर्यंतच, उद्याचा सूर्यास्त्र होईपर्यंत पाची पांडवांची शिरत तोडून भेट आणून देतो. अहो जे कौरवाच्या शंभर पोराला जमलं नाही, जे अठरा अक्ष सैन्याला जमलं नाही, ते एकटा अश्वत्थामा काय करणार होता? पण बोलून गेला. बघता बघता रात्र झाली. सर्व वीर आश्रमासाठी निघाले, आरामासाठी निघाले आणि या अश्वत्थाम्यानं रथ जुंपला, आपल्या महलाकडे जाण्याकरता निघाला. जात असताना रात्रीची वेळ झाली होती, जंगलातून जायला लागला. जंगलातून जात असताना एका झाडावर काही पक्ष्यांचा आवाज आला. वर त्यानं पाहिलं तर दोन पक्षी बोलत होते. एक होता कावळा आणि दुसरा होता ज्याचं दिवसा नाव घेत नाहीत. काय नाव आहे त्याचं? दिवसा नाव घेत नाहीत त्याचं. काय तुम्ही म्हणाल आमच्याकडून.